warkari साहित्य परिषद महाराष्ट्र यांच्या वतीने राज्यातील सर्व warkari दिंड्यांना वार्षिक 20,000 रुपये मानधन हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजूर केल्याबद्दल त्यांचा सत्कार ज्येष्ठ नेते अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते होणार होता. मात्र काही कारणास्तव उपमुख्यमंत्री उपस्थित राहू न शकल्याने सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी तसंच उद्योगमंत्री उदय सामंत यांनी हा पुरस्कार स्वीकारलाय. मुंबईच्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृहात हा कार्यक्रम पार पडलाय.
महाराष्ट्र शासन हे नेहमी आपलं उपकृत आहे, आपले आभारी आहे आणि त्यातूनच जी काही सेवा करण्याची संधी या शासनाला आपण सांगाल ती संधी आम्ही सोडणार नाही. आम्ही त्याप्रमाणे आपल्या सेवेसाठी नेहमी हजर आहोत.
ज्या वारकऱ्याला जात नाही, पंथ नाही, धर्म नाही, काही नाही, तो फक्त एकच नामस्मरण करत चालतो, त्याला माझ्या खात्यातर्फे तुम्हाला कल्पना नसेल, आता तर 20,000 रुपये दिले आणि प्रत्येकाला देणार पण आहे. पहिले 12 मानाच्या दिंड्या होत्या, त्यांना आम्ही द्यायचो, नंतर त्याचे 1200 झाले, आता 1400 झाले. जेवढ्या दिंड्या आता आव्हाड साहेबांनी सुरू केलेल्या आहेत, दिंड्या किती वाढू द्या, रक्कम वाढवायचं काम संजय शिरसाट करेल, एवढं निश्चित आहे.
आमची महिला हरिपाठ मंडळाच्यासाठीची बैठक आम्ही बोलवली होती, त्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी शिरसाट साहेबांचा सत्कार ठेवायचा होता. काही अडचणीमुळे ते जम्मू काश्मीरला सैन्याच्या रक्तदानाच्या कार्यक्रमाला गेलेले आहेत. मग चांगला आहे, देशाच्या सीमेसाठी गेलेले आहेत. आणि भुजबळ साहेब हे या महाराष्ट्रातील थोर विचारवंत आणि ज्येष्ठ मंत्री महोदय आहेत आणि म्हणून त्यांच्या हस्ते हा सत्कार ठेवला होता. सत्कार हा वडीलधारी माणसाच्या हस्ते ठेवायचा असतो आणि म्हणून तो ठेवला होता.